तर असा एक गोल करून घ्या. आज सकाळी सगळ्यांना गुड मॉर्निंग माझ्याकडनं. तर बघा, मी अशी साडी नेसलेली.
तर
आजचा लुक माझा असा आहे. माझ्या कॉटनच्या साड्या अशा एक डझन आहे.
<laughs>
मी रोज एक एक साडी नेसून तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा, माझा लुक असा आहे आजचा.
तर तुमचं आमच्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आमच्या चॅनलचं नाव आहे Nisha and Mummy
Recipe.
तर आज मम्मी काय बनवणार आहे ते आता मम्मी सांगेल तुम्हाला.
मी रोज तुम्हाला नवीन नवीन एक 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 दिवाळीचे पदार्थ दाखवत आहे. तर मी आता तुम्हाला लाडू दाखवले, अनारसे दाखवले, अजून काय म्हणतात ते आवळ्याचा मुरब्बा दाखवला. तर आज मी नवीन पद्धतीची तुम्हाला नानकटाई दाखवणार आहे. तर ती अशा प्रकारची गव्हाच्या पिठापासून कशी नानकटाई बनवता खुसखुशीत, तर तुम्ही खरंच ट्राय करून बघा आणि नक्की करा. थोडं थोडं प्रमाण घ्या, थोडं थोडं करून बघा, नंतर तुम्हाला समजेल का खरंच ही चांगली लागते, तर मग तुम्ही जास्त प्रमाणात पण करू शकता. तर चला मग त्याला लागणारं साहित्य मी तुम्हाला दाखवते.
आणि तुम्ही बघतात मैद्याच्या पिठाचं, मैदा म्हणजे कधी पण नकोच आहे, ह्या पौष्टिक आहे, तर गव्हाच्या पिठाच्या करते मम्मी.
मैदा कधीच टाकू नये, कारण मैद्याने प्रॉब्लेम येतो थोडा, त्याच्याकरता गव्हाच्या पिठाचेच बनवायचे आपल्याला.
मैद्याच्या पण करतात, पण आपल्याला गव्हाच्या पिठाच्या ह्या मम्मी पौष्टिक दाखवणार आहे.
तर बघा, त्याच्यासाठी लागणारं साहित्य, एक वाटी मी गव्हाचं पीठ घेतलं, थोडासा एक वाटीला कमी मी रवा घेतला आणि रवा बारीकच घ्यायचा आहे, जाड घ्यायचं नाही. आणि हे आपल्या डाळीचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यासाठी लागणारं मी हे याची पावडर घेतलेली आहे, सुंठ, जायफळ आणि वेलची. आणि त्याच्यासाठी लागणारं आपल्याला खायचं सोडा पण लागणार आहे, थोडंसं मीठ लागणार आहे. आणि तूप मी गरम करायला ठेवलेलं आहे, घट्ट तूप होतं तर मी तूप गरम करायला ठेवलेलं आहे. अर्धी वाटी तूप टाकायचं आपल्याला त्यात. तर
आता कसं करायचं ते मम्मी सांगेल.
हो, एक वाटी आपल्याला गव्हाचं पीठ घेतले, ते एक गव्हाचं पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे. घाई करायची नाही, हळू करायचं, टेन्शन घ्यायचं नाही. हे आपल्याला एकदम मस्तपैकी चाळून घ्यायचं आहे. म्हणजे चाळल्यासारखं काही नाही, पण आपली एक मनातली शंका राहते तरी चाळून घ्यायचं आहे आपल्याला. हे डाळीचं पीठ घेतलं एक वाटीला थोडंसं कमी आहे. आणि हे चाळल्यानंतर ना ज्या गिठोळ्या असतात आपल्या हे सगळं चाळून झालं आपल्या, ते एक वाटी एक चमचा आपल्याला त्यातनं सोडा टाकायचा, तो पण चाळून घ्यायचा आहे.
ते त्याच्यात ना आमच्या याच्यात ओवा पडला होता ना,
हो, ओवा वगैरे असतो ना तो पडून जातो, भज्याला घेतो ना आपण कधी कधी. सगळं चाळून घेतलेलं आहे, सगळं मिक्स करायचं आहे आपल्याला व्यवस्थित. ती साखर आहे एक वाटीला थोडीशी कमी, हे आपल्या बाउलमध्ये घ्यायची आणि यात आपल्याला साजूक तूप टाकायचं आहे.
थांब थांब, अरे टाक ना, टाक ना. आता आपल्याला हे ना हे चांगलं फेटाळून घ्यायचं आहे. थोडं थोडं हलक्या हाताने तूप टाकायचं, लगेच घाई नाही करायची टाकायची. मस्त आपलं गाईचं तूप आहे हे. तर हे का किती छान असं मऊसूत झालेलं आहे. किती साधारण आहे आपलं.
आणि हे आता आपल्याला बघायचं हे मिश्रण एकदम व्यवस्थित झालं का नाही. तर एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे आपल्याला आणि हे टाकून बघायचं आहे. बघा हे जेव्हा असं वरती आलं ना, समजून जायचं हे झालेलं आहे आपलं.
हो,
तर आपल्याला एवढं याच्यासाठी थोडंसं मीठ टाकायचं आहे आपल्या यात. आणि ही वेलचीची पूड आहे, ही वेलचीची पूड टाकायची आपल्याला. इतक्या सुंदर नानकटाई बनतात त्याच्या, तुम्ही करून बघा. जे आता आपलं जे मिश्रण होतं रवा डाळीचं पीठ त्याच्या ते केलेलं, त्यात आपल्याला आता हे फेटाळलेलं हे टाकायचं आहे. जे आपण फेटाळलेलं साखर आणि मिश्रण होतं साखरेचं आणि तुपाचं, ते आता आपल्याला टाकायचं आहे. तर आपण ते टाकलेलं आहे मिश्रण, ते आता मला आपल्या याच्यात मळून घ्यायचं आहे आपल्याला मस्तपैकी. तर बघा हे मिश्रणामध्ये आपण जे फेटाळलेलं होतं ना तूप आणि साखर हे याच्यात टाकलेले, तर आपल्याला हे आपल्या पिठाच्या गोळासारखं होईल असं मळायचं आहे आपल्याला हे, जेणेकरून आपल्याला आपला लाडूसारखं गोळा बनला पाहिजे.
याच्यात पाणी म्हणजे काहीच टाकले नाही, हे सगळं
पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही, तूप आणि साखर.
छान मळलं गेले त्यानेच.
आता हे नानकटाई बनवण्यासाठी छोटी साईज घेतलेली आहे, आम्हाला काही मोठी लागत नाही म्हणून छोटी घेतली. तर जे आपल्या आप्याचं भांडं आहे ना, त्या आप्याच्या भांड्यात आपल्याला त्या बनवायच्या आहेत. तर त्याच्यासाठी आता या आप्याच्या भांड्याला मी आपण थोडं तूप लावू शकतो, तेल पण लावू शकतो. माझ्याकडे तूप आहे शिल्लक त्याचं, तर ते मी लावते याला. तर बघा आपलं तूप लावून झालेलं आहे. आता आपल्याला यात नानकटाई कशा बनवायच्या ते मी तुम्हाला दाखवते. आता माझ्याकडे हा एक गोल चम्मच आहे, त्या चमच्याच्या आकारानुसार मी तेवढी साईज आहे तेवढ्या साईजचं मी घेते. आता
तर त्यावर डिझाईन कशी करायची?
तर असा एक गोल करून घ्यायचा आहे आपल्याला, आप्पेमध्ये टाकायचा आहे तो. आणि त्याच्यावरती नानकटाईची डिझाईन कशी असते ती डिझाईन आपल्याला काढायची आहे. त्याच्यासाठी हा मी चम्मच घेतलेला आहे.
आता इकडनं कर, इकडनं झालं.
तर असं प्लसचं चिन्ह तयार करायचं आहे आपल्याला.
मस्त झालं. तर आता आपलं जे आप्याचं पात्र आहे त्यात ठेवून द्यायची आहे. आता सगळे अशा मी करून घेते आणि मग दाखवते.
आता मी एक केली, आता मी निशाला करायला लावते, निशा करेल आता.
छान मी सगळ्या आता नानकटाई करून घेतलेला आहे. हे बघा, त्याच्यात थोडे थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकलेले आहे. तर हे बघा. तर आता मी हे आपला हात तवा जो असतो तो मी आधीच ठेवला होता. आता याच्यावर आपल्याला मंद आचेवर होऊ द्यायची. ओव्हनमध्ये जर तुम्हाला जमत असेल तर तुम्ही ठेवू शकता. आता याच्यावर मी झाकण ठेवते आणि आपल्याला 1 तासभर ठेवायचं हे.
तर बघा आपल्या मस्तपैकी गॅसवरती शिजून झालेले आहेत. तर मी तुम्हाला झाकण काढून दाखवते.
तर आता जे आपण गॅसवर नानकटाई ठेवली होती त्या खूप सुंदर अशा फुलल्या पण आहे बघा तुम्ही. तर हां, आता मग मी तुम्हाला दाखवेल.
एकदम मस्त झालेले आहे.
आहा, बघा तुम्ही टेक्स्चर बघा किती सुंदर दिसतंय आणि खूप छान झाले, अप्रतिम झालेले आहे. तर हे बघा, मी तुम्हाला एक हातात घेऊन दाखवते. तर हे बघा, आपल्या नानकटाई मस्त रेडी आहे. आपल्या मम्मी किती झाल्या ग साधारण?
2500 झाला.
25 एक झाल्या. तर आता डिशमध्ये मी एवढ्या घेतलेल्या आहे. हे बघा किती सुंदर झालेले आहे. तर आता मी मम्मीला दाखवते. <laughs>
रोज आता मी गोड गोड खाऊन कंटाळले, कारण मी रोज खाऊन खाऊन फार कंटाळले गोड. पहिल्या दिवशी अनारसे खाल्ले, दुसऱ्या दिवशी लाडू खाल्ले, आता परत नानकटाई. तर मी आज काही टेस्ट घेत नाही, निशालाच घ्यायला लावीन. त्याच्यामुळे फक्त तुम्हाला मी दाखवणारच आहे. तर बघा इतकी सुंदर नानकटाई झालेली आहे आपली.
तर तुम्हाला माहिती आहे साईने खाल्ली असती पण साईला बरं वाटत नाही, साईला सलाईन लावली आहे.
हो,
हां, तर अशा सुंदर अशी नानकटाई आपली रेडी आहे.
नक्की ट्राय करा आणि बनवा आणि शिका. कमी ह्याच्यात किती लवकर होतात.
हां, तर तुम्हाला माहिती आहे आपण दिवाळीला गोडधोड हे सगळं करत असतो, नानकटाई करतो, कोणी रोट करतं, सगळे वेगवेगळे पदार्थ करत असतात. कारण आपण सगळे लक्ष्मीपूजनला हे त्यानिमित्ताने हे सर्व करतो, घरातले पाहुणे येतात. तर ही सुंदर अशी साधी सोपी रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत Bye bye bye, happy Diwali.
bye.